मोठी बातमी समोर आलेली आहे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातून. वाल्मिक कराड गँग विरोधातील सर्वात मोठा पुरावा आता समोर आलाय. एक सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे आणि या सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये पोलीस अधिकारी आणि आरोपी एकत्र असल्याचं दिसतंय. बातमी आपण सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस चे सीसीटीव्ही फुटेज असल्याची माहिती मिळतेय. वाल्मिक कराड हा आरोपी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले तसंच त्यांच्या इतर साथीदारांना भेटायला आला होता. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले हे सर्व आरोपी एकाच सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेले आहेत. केज शहरात आरोपी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आला होता, त्यावेळेसचा हा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. यामध्ये केजचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील देखील वाल्मिक कराड सोबत असल्याचं उघड झालंय. आवादा कंपनीकडे ज्या दिवशी खंडणी मागितली होती त्या दिवशीच सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. वाल्मिक कराड केजमध्ये का गेले होते असा प्रश्न आता विचारला जातोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले प्रमुख आरोपी आहेत. अशातच वाल्मिक कराड तिथं काय करत होता असा सवाल विचारला जातोय. ज्यावेळी आवादा कंपनीमध्ये मारामारी झाली होती त्यानंतर एक दिवसानंतर राजेश पाटील एका हॉटेलमध्ये आरोपी सोबत दिसले होते. त्यानंतर आता राजेश पाटील पुन्हा आरोपी सोबत दिसून आलेले आहेत. आता निलंबित पोलीस अधिकारी राजेश पाटील यांची देखील चौकशी होणार का असा सवाल विचारला जाऊ लागलाय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये राजेश पाटील आरोपी सोबत जाताना आणि येताना देखील दिसतायत. दरम्यान केजचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हे दोघं हत्येची घटना होण्यापूर्वीच केज शहरातील वसंत विहार उडप्पी हॉटेलमध्ये भेटल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झालं होतं. पोलीस अधिकारी आणि नराधम आरोपी यांच्या संगनमतानंच या हत्येचा कट रचला गेला का असाही सवाल विचारला जातोय.